ग्रामविकास मंत्री आपल्याकडे आले, आपण अभिवादन केलेलं आहे. नेमक्या भावना आपल्या काय आहेत आता हा पुतळा केलेला आहे?
सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक हे आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे, ऊर्जा शक्ती आहे. या ठिकाणी येऊन ऊर्जा घेऊन नव्या दमानं काम करायची प्रेरणा इथून मिळते. आपण सगळ्यांना बघितलं असेल की ही समाजव्यवस्था घडवण्यामध्ये, समाजव्यवस्था बदलवण्यामध्ये आणि हा जो क्रांतिकारी बदल आज भारतामध्ये दिसतो आपण, ते आपण सगळेजण बघताय की आज स्त्री शिक्षणाचा विषय असेल, महिला आज पुरुषांच्या बरोबरीने समाजामध्ये काम करतायत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला नवनवीन क्षेत्रामध्ये पुढे जाऊन यश प्राप्त करतायत. या सगळ्या गोष्टीचा पाया ज्यांनी रचला त्या सावित्रीबाईंची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या दिवशी या ठिकाणी आम्ही सगळेजण इथे येतो. खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मंत्रिमंडळातील सहकारी आणि सावित्रीबाईंच्यावर प्रेम करणारे सगळाच समाज या ठिकाणी येतो, प्रेरणा घेऊन जातो आणि ती प्रेरणा घेऊन वर्षभर पुरेल एवढी शक्ती इथून मिळते आणि त्यातून काम करत असतात.
काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी टीका केली की सरकार ओबीसींवरती अन्याय करणारं सरकार आहे. छगन भुजबळांसमोर त्यांनी दोनच पर्याय ठेवले, एक म्हणजे भाजपमध्ये जाणं किंवा मग नसेल तर स्वतःचा एखादा पक्ष करणं.
कोणी?
विजय वडेट्टीवार.
आपण सावित्रीबाईंच्या जयंतीच्या निमित्ताने इथं आलेलो आहे. वडेट्टीवार काय म्हणतात तो आजच्या पवित्र दिनी त्यांचं नाव घेऊन इथं चर्चा होणं अपेक्षित नाही.
देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं कौतुक आहे ते सामनासारख्या दैनिकामधून झालेले. गडचिरोलीमध्ये जे काम केले त्या कामाचं कौतुक होतं.
अजून आगे आगे लेकर होता है क्या? खूप चांगलं काम, खूप आदर्शवत काम 2014 ते 19 साली देवेंद्रजींनी केलेलं होतं. त्यानंतरही आपण बघितलं असेल आत्ताच्या 2.5 वर्षामध्ये पण खूप चांगलं काम केलं होतं एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा. आणि आता आपण बघाल की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता खूप वेगानं महाराष्ट्र पुढे जाईल. आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली समाजातल्या सगळ्या घटकांना, सगळ्या क्षेत्रामध्ये आज विकासाच्या दिशेने महाराष्ट्र मार्गक्रमण करेल हे आपण सगळेजण बघाल. गडचिरोली हे त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे की आपण बघता की गडचिरोली आज विकासाच्या दिशेनं पुढे चालले. तिथला नक्षलवाद आज समूळ उच्चाटनाच्या दिशेनं आज आपण बघतो ते चाललेलं आहे आणि हेच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या प्रगतीचं लक्षण आहे.
याला जोडून एक प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीसांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की मला कुठलीही मानवंदना द्यायची नाही, पोलिसांनी मानवंदना द्यायची नाही.
ग्रामविकास
दुसरी गोष्ट, कुठल्याही अधिकाऱ्यांनी मला येताना किंवा आमच्या मंत्र्यांना येताना पुष्पगुच्छ द्यायचे नाही. तर हे नेमकं आपण एक ग्रामविकास मंत्री म्हणून कसं बघताय या सगळ्या निर्णयाकडे?
हे नक्की त्यांच्याकडून घेण्यासाठी खूप आदर्श आहेत आणि त्यातलाच हा एक आदर्श आहे. आणि आज मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श घालून दिले, आज देवेंद्रजी आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श घालून देत आहेत. मला वाटतं यातनं आमच्यासारख्या नवीन पिढीतल्या लोकांना खूप शिकण्यासारखं आहे आणि सगळेजण शिकू द्या.
ग्रामविकास खात्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. RR आबांनी या खात्याला एक चांगलं नावाला आणलं होतं. ग्राम स्वच्छता अभियान अशी सारखी योजना इथे राबवली होती. लोकव्यापी योजना राबवण्याचा काय तुमचा मानस आहे का या खात्याचा?
नाही, नक्की. आता खातं मिळून मला एक 8-10 दिवस झालेले आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही प्लॅन करतो आहे. बाकी खूप काही गोष्टीचं नियोजन करायला अख्ख्या महाराष्ट्राचा विचार करायला लागेल. महाराष्ट्रातले सगळे इनपुट घ्यायला लागतील आणि एक नव्यानं काही योजना आणता येते का? आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या किंवा पक्षाच्या माझ्या श्रेष्ठींच्या माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. त्या सगळ्या अपेक्षा पूर्तीच्या दिशेनं काय करता येईल याचा एक रोडमॅप तयार करून पुढे जायचा प्रयत्न करू.
भाऊ, पालकमंत्रीपद कुठल्या जिल्ह्याचं व्हावं तुम्हाला वाटतं?
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्ष ज्या ठिकाणी काम करायला सांगेल त्या ठिकाणी जाऊन काम करण्यामध्ये आनंद असेल.
राजन साळवी असतील किंवा इतर लोक असतील जे सेनेचे आहेत ते भाजपमध्ये येतात, त्यांची सुरू होती अजून
माझं आपल्याला विनंती आहे, आपण आज एका पवित्र स्थळी आणि पवित्र कार्यक्रमासाठी आहोत. आपण याच्या पलीकडे जाऊन आपण खूप काही चर्चा व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you, thank you.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.